नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला कोणत्याही मंगळवारी करायचा आहे. तर मंगळवारच्या दिवशी भगवान हनुमानाला आपल्याला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. जर आपण ही वस्तू अर्पण केली तर आयुष्यामध्ये आपल्याला काहीच कमी पडणार नाही. आपल्यावर येणाऱ्या सर्व संकटांचा नाश होईल आणि आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान रामासोबतच हनुमानाला सुद्धा खूप मानले जाते. हनुमानाच्या आशीर्वादामुळे व्यक्तीला जीवनात संकटांचा सामना करावा लागत नाही. तसेच जर आपण मंगळवारी ही एक वस्तू जर भगवान हनुमानाला अर्पण केली तर आयुष्यात त्याचे अनेक लाभसुद्धा आपल्याला मिळत असतात. तसेच जर आपण हनुमानांची जर पूजा केली तर हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना देखील पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर तो सुद्धा दूर होतो. व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जर मंगळ असेल तर त्या व्यक्तीला अनेक गोष्टींना सामना करावा लागतो. जसे की बघा, लग्न विवाह जो असतो तर तो जुळत नाही. त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी सुद्धा अडचणी येतात किंवा महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण होत नाही. यामुळे जर आपण मंगळवारी जर हनुमानांची पूजा केली आणि हा एक उपाय केला तर नक्कीच कुंडलीमधला मंगळ दोष जो आहे तर तो सुद्धा नष्ट होतो. त्याचबरोबर आपले दुःखसुद्धा दूर होतात. त्याचबरोबर भगवान हनुमानांना शक्ती आणि बुद्धीचे देवता सुद्धा मानलं जातं आणि त्यामुळेच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, मंगळवारच्या दिवशी जर तुम्हाला व्रत करणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही व्रत करायला सुरुवात करा. खास करून जे पुरुष असतात तर पुरुषांनी मंगळवारचा जो दिवस असतो तर या दिवशी व्रत करावं आणि भगवान हनुमानांची विधिवत पूजा करावी. जसे की तुम्हाला सकाळी स्नान केल्यानंतरनं भगवान हनुमानांना जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला भगवान हनुमानांना तुळशीच्या पानांची माळसुद्धा अर्पण करायची आहे.
जर आपण मंगळवारच्या दिवशी भगवान हनुमानांना 11 तुळशीच्या पानांची किंवा 5 तुळशीच्या पानांची माळ जर घातली तर भगवान हनुमान हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. तर पहा, आपल्याला मंगळवारच्या दिवशी कोणती वस्तू अर्पण करायची आहे. तर आपल्याला मंगळवारच्या दिवशी सिंदूर जो असतो तर हा सिंदूर आपल्याला भगवान हनुमानांना अर्पण करायचा आहे. असं म्हटलं जातं की भगवान हनुमानांना जर सिंदूर अर्पण केला तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या मनोकामना सुद्धा पूर्ण करतात. आणि खास करून जर आपण मंगळवारी जर हा सिंदूर अर्पण केला तर अधिक फायदेशीर मानलं जातं. असं केल्याने आपली रखडलेली कामं जी आहेत तर ती हळूहळू पूर्ण होऊ लागतात आणि व्यक्तीला शक्ती आणि बुद्धिमत्ता देखील प्राप्त होते. ज्या व्यक्तीच्या काही गोष्टी लक्षात राहत नाही, ज्या व्यक्तींची बुद्धी कमकुवत आहे, तर अशा लोकांनी नक्कीच हा जो उपाय आहे ना हा करा. प्रत्येक मंगळवारी भगवान हनुमानांना सिंदूर अर्पण करा. यामुळे नक्कीच बुद्धिमत्ता जी आहे तर त्यामध्ये वाढ होईल. त्याचबरोबर हा सिंदूर कुठे अर्पण करावा, तर आपल्याला हा सिंदूर हनुमानांना उजव्या खांद्यावरती त्याचा टिळक जो आहे तर सिंदुराचा लावायचा आहे. जर आपण तुमच्याकडे जर चमेलीचं तेल असेल तर तेलामध्ये हा सिंदूर आपल्याला मिसळायचा आहे आणि यानंतर हा सिंदूर जो आहे तर हा आपल्याला भगवान हनुमानांच्या उजव्या खांद्यावरती अर्पण करायचा आहे. असं जर आपण केलं तर बघा बजरंग बलीचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला मिळतो. परंतु तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला फक्त केसरी जो सिंदूर असतो तर तोच केसरी सिंदूर जो आहे तर तो आपल्याला अर्पण करायचा आहे. हनुमानाला सिंदूर का लावला जातो, हा सिंदूर जो आहे तर तो आपल्याला का अर्पण करायचा आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सिंदूर हे सौभाग्याचं एक लक्षण मानलं जातं. तर भगवान हनुमान जे आहे तर ते ब्रह्मचारी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात हा प्रश्नसुद्धा आला असेल की हनुमानांना सिंदूर अर्पण का केला जातो. तर असं म्हटलं जातं की एकदा हनुमानांनी माता सीतेला कपाळावर सिंदूर लावताना पाहिलं होतं आणि यानंतर हनुमानाने सीतेला याचं कारण विचारलं होतं. यावर सीतेने उत्तर दिलं होतं की सिंदूर लावल्याने पतीचे आयुष्य वाढते. यावर हनुमानजींनी आपल्या संपूर्ण अंगावर सिंदूर लावला होता, जेणेकरून प्रभू राम अमर होतील. तेव्हापासून हनुमानजींना सिंदूर जो आहे तर तो अर्पण करण्याची परंपरा आहे, म्हणून भगवान हनुमानांना सिंदूर अर्पण केला जातो. आणि यासाठीच आपल्याला मंगळवारी हनुमानांना उजव्या खांद्यावरती सिंदूर हा अर्पण करायचा आहे. हा सिंदूर अर्पण केल्याने व्यक्तीला आयुष्यामध्ये कधीच काही कमी पडत नाही. व्यक्तीवर येणाऱ्या सर्व संकटांचा नाश होतो आणि कठीणातील कठीण इच्छाही सुद्धा पूर्ण होते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.